चिकन बिर्याणीचं नाव घेतलं तरी तोंडाला पाणी सुटते. चला तर मग चमचमीत चिकन बिर्याणी आज आपण बनवून घेऊया. चिकन बिर्याणीसाठी सातशे ग्रॅम चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. चिकन मॅरिनेट करण्यासाठी एक चम्मच कांदा लसूण पेस्ट, एक चम्मच धनेपूड, थोडी जिरेपूड, एक चम्मच बिर्याणी मसाला, तेजपान, तीन हिरवी मिरची, एक चम्मच तिखट, थोडी हळद, अर्धा चम्मच मीठ, एक छोटी वाटी दही. आता आपण छान मॅरिनेट करून एक तास झाकून ठेवूया. कढईत चार मोठे चमचे तेल गरम करायला ठेवूया. तीन मोठे कांदे स्लाइस करून चांगले ब्राऊन तळून घेऊ. आता एक मोठा चम्मच कांदा लसूण पेस्ट, काही खडे मसाले, तेजपान, कलमी, भेंडी विलायची टाकून चांगले परतून घेऊया. नंतर यामध्ये एक मोठा टोमॅटो, मुठभर कोथिंबीरची पेस्ट केली आहे ती घालून चांगले परतून घेऊया. छान परतून घेतल्यावर आता इथे काही मसाले ॲड करूया. दीड चमचा तिखट, थोडी हळद, एक चम्मच मीठ, एक चम्मच धनेपूड, थोडी जिरेपूड, एक चम्मच बिर्याणी मसाला. तेलामध्ये छान भाजून घेऊया. आता यामध्ये मॅरिनेट केलेले चिकन घालू. पाच मिनिट मोठ्या गॅसवर मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून पाच मिनिटानंतर बघूया. बघू शकता चिकनला छान कोटिंग आलं आहे. चिकनमध्ये भरपूर पाण्याचा अंश असतो, म्हणून यामध्ये फक्त एक वाटी पाणी गरम करून घालायचे आहे. आता पंधरा मिनिटासाठी स्लो गॅसवर चिकन शिजवायला ठेवूया. पंधरा मिनिटानंतर बघू शकता चिकन छान शिजलेलं आहे. आता चिकन बिर्याणीसाठी लागणारा भात बनवून घेऊ. मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. यामध्ये काही खडे मसाले ॲड करूया आणि अर्धा चम्मच मीठ, एक चम्मच तेल. यासाठी मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतला आहे. स्वच्छ धुतलेला बासमती तांदूळ छान शिजवून घ्यायचा आहे. दहा एक मिनिटानंतर बघू बिर्याणीचा भात आता परफेक्ट शिजला आहे.
भात आता चाळणीत टाकून यातील खडे मसाले काढून घेऊ. चला आता बिर्याणीची लेअर करायला घेऊ. त्याआधी मी थोडी चिकन आणि ग्रेव्ही बाजूला काढून ठेवली आहे. आता चिकनवर कोथिंबीर टाकून अर्ध्या भाताची लेअर करून घेऊया. व्यवस्थित लेअर केल्यावर कोथिंबीर आणि ब्राऊन तळलेला कांदा यावर घालूया. नंतर बाजूला काढून ठेवलेली चिकन आणि त्यावर भात, नंतर ब्राऊन कांदा, कोथिंबीर चांगलं पसरवून घेऊ. वरून दोन चमचे तूप घालूया. बिर्याणीला छान चव येते. आता कढईवर झाकण ठेवून बिर्याणीला दहा मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवायचे आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता किती मस्त चिकन बिर्याणी शिजलेली आहे. भात छान मोकळा झालेला आहे आणि बिर्याणीचे पीसेस पण खूप छान लुसलुशीत शिजले आहे. घरामध्ये सगळीकडे असा बिर्याणीचा घमघमाट सुटला आहे. सर्वांना आवडेल अशी चिकन बिर्याणी आपली तयार आहे. तर ही चिकन बिर्याणीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आणि एस आर के फॅन्स किचनच्या रेसिपीजना दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद.